श्रीपाद मठात आपण आहोत आणि रोहित साधू पुजारी आपल्या सोबत आहेत. गुरुजी, काय नेमकी महती आहे शनिदेवाची, ह्या मठाची आणि आज जो आपण यज्ञयाग केलेला आहे त्याची?
अद्भुत चिंतन श्री गुरुदेव. नमस्कार. आज आपण या ठिकाणी जे जमलेलो आहोत ते शनैश्चर जयंती निमित्त श्रीपाद मठ सावंतवाडी येथे या ठिकाणी मठाचे जे मठाधीश आहेत श्री श्रीपाद शास्त्री आणि श्री नागेश शास्त्री, हे षडशास्त्री आहेत स्वतः आणि लोकांच्या कल्याणासाठी हे सगळं कार्य ते करतायत. तर आज या ठिकाणी शनी महाराजांच्या मठामध्ये रुद्रयाग संपन्न होतोय. तसेच भजनाचा कार्यक्रम आहे, अन्नदान आहे. या सर्व गोष्टी शनैश्चरांच्या कृपा, शनिदेवांच्या कृपा आशीर्वादासाठी सर्व भक्तांच्यावरती त्यांची कृपा राहावी, दत्तगुरूंची कृपा राहावी, भगवान भवानी शंकर महारुद्रदेवांची कृपा व्हावी, यासाठी या ठिकाणी हे सर्व कार्य चालू आहे. या ठिकाणी म्हणजे भारतभरातील बरेच मंडळी जे शनी महाराजांचे भक्त आहेत, तसेच मठाधीश श्री नागेश शास्त्री गुरुजी आणि श्री श्रीपाद शास्त्री गुरुजी यांचे अनुग्रहित आहेत. कारण काय आहे की गुरुकृपा होणं सगळ्यांच्यावरती सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि या गुरुकृपेसाठी लोक देशातून, विदेशातून, परदेशातून येत असतात या ठिकाणी. तर पवित्र अशा या वातावरणामध्ये आणि पवित्र या मठामध्ये, ज्या ठिकाणी या बंधुद्वय गुरुजींनी आमच्या वेगवेगळे अनुष्ठानं करून हे जागा पावन केलेली आहे, सिद्ध केलेली आहे, अशा ठिकाणी या सर्व भक्तांना त्या गोष्टीचा लाभ व्हावा. दुसरं काही याच्यामध्ये नाही की भक्तांच्यावरती देवाची कृपा राहावी, शनी महाराजांची, दत्तप्रभूंची कृपा राहावी, हेच याच्या पाठीमागचं कारण आहे आणि हाच उद्देश आहे. आणि असेच दरवर्षी नवीन नवीन वेगवेगळे या ठिकाणी गणेश जयंतीमध्ये किंवा सप्तशती आपण म्हणतो ना, नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम किंवा वेगवेगळ्या अनुष्ठानाचं आयोजन केलं जातं. तर त्यापैकी आहे हे सगळं काय.
गुरुजी, बऱ्याचदा असं म्हटलं जातं, अनेक भाविक भक्तांच्या मनामध्ये किंवा सामान्य माणसाच्या मनामध्ये असं असतं की शनी महाराज म्हटला की प्रकोप किंवा शनी महाराज म्हटला की एक काहीतरी वेगळं असं आपल्याला दुःख पोहोचवणार किंवा आपल्या मागे पिढा लावणार असं एक धारणा असते सामान्य भाविक भक्तांची. पण शनिदेवांचा आशीर्वाद पण तेवढाच महत्वाचा आहे. याबद्दल भाविक भक्तांना अवेअरनेस व्हावा, जागृती व्हावी, त्यासाठी काय प्रबोधन करावं?
खूप चांगला प्रश्न विचारलात आपण. तर सगळ्यात विषय असा महत्वाचा आहे की शनी महाराज ही न्याय देवता आहे.
नक्कीच.
हा, तर जो जे चुकीचं कार्य करतोय त्याला भीती असते की आपल्याला काहीतरी शिक्षा होणार आहे साडेसातीचा असेल पिरियडमध्ये किंवा म्हणतात ना अडीच की असते अशा वेळी.
त्याला शिक्षा. साडेसात.
तर आपल्या हातून पापकृत्य कुठलंही होऊ नये आणि ह्यासाठी आपण देवाची कृपा आपल्यावरती व्हावी आणि सद्बुद्धी मिळावी देवाची, ह्याच्यासाठी हे बाकी सगळं कार्य केलं जातं. आपल्या हातून जर पापकृत्य झालं तर आपल्याला भीती असते.
नक्कीच.
अशी गोष्ट आहे. तर न्यायदेवतेचं कार्य काय आहे की न्याय देणं, देव हा की कर्माचं फळ देणं.
देणं. कर्माचं फळ.
आणि असं म्हणतात की मागच्या जन्माचं फळ आहे, अमुक जन्माचं फळ आहे, पण आता कलियुगामध्ये ह्या जन्मातच करायचं आणि इथंच फेडून जायचं आहे, वरती काय शिल्लक ठेवायचं नाही.
वरती काहीच नाही
तर अशा पद्धतीनं काही लोक अशी घाबरणं साहजिक आहे, पण तेवढीच कृपा करणारी देवता आहे शनी महाराजांची. पूर्ण नवग्रहांच्या मध्ये शनी महाराजांची एखाद्यावरती जर कृपा झाली तर आता तुम्ही म्हणू शकता की मोठे मोठे आता सेलिब्रिटीज आहेत, अमुक आहेत किंवा मोठे मोठे उद्योजक आहेत, या सर्वांना पॉलिटिशियन्स आहेत, या सर्वांना शनी कृपा होणं महत्वाचं आहे.
Politicians आहेत. ज्या दिवशी झाली त्या दिवशी उत्कर्ष.
हा उत्कर्ष म्हणजे एक असं म्हणलं जातं, एक तर झेंडा नाही तर खड्डा.
अच्छा.
<laughs> जर कार्य केलं उत्तम तर तुम्हाला ती देवता त्या लेवलनं वरती घेऊन जाते. आणि तसं जर काय असेल तर त्या गोष्टीचा त्रास होतो. पण आणखीन एक आहे की त्रास होणं म्हणजे काय, तुमचं प्रायश्चित्तच असं नाहीये, तुम्हाला ते मार्ग चांगला दाखवतो असा आहे.
अच्छा.
तर घाबरायचा प्रश्न नाही, आपल्या हातून चांगलं कार्य करत राहणं हे महत्वाचं आहे.
थोडक्यात जशास तसे उत्तर देणारा शनी भगवान आहे. तुमच्या मनामध्ये जी चुकीची समजूत असेल की मी जर काही चांगलं केलं असेल तरी माझं वाईट होईल, तर ती चुकीची आहे. तुम्ही चांगलं कराल, तुमच्यावर नक्कीच कृपाशीर्वाद शनी महाराजांचा राहील, गुरुदत्त रायांचा राहील आणि इतर सुद्धा इष्टदेवता जे आहेत, कुलदेवता आहेत त्यांचाही राहील. रोहितजी, आपण एक युवक आहात आणि एक युवा पुजारी आहात, एक युवक साधू म्हणजे आपण जे म्हणतो युवा साधना आपण केलेली आहे.
या या या.
गुरुजी, युवा साधना आपण केलेली आहे, करत आहात, पूजक आहात. अलीकडे युवकांच्या मनामध्ये अध्यात्माबद्दल म्हणजे विज्ञान जसं आता AI technology आलंय, नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, आपण एक युवक म्हणून युवकांना अध्यात्माबद्दल काय सल्ला द्याल?
हो. पहिल्यांदा अध्यात्म समजून घेणं ह्याच्यासाठी गुरु महत्वाचे आहेत.
नक्कीच.
आणि दत्तगुरु ही सर्व गुरूंचे गुरु आहेत, मी महागुरु आहे.
हो, महागुरु.
मी त्याच ठिकाणातून म्हणजे नरसिंहवाडी क्षेत्रातला पुजारी आणि त्यांच्या कृपेनं ह्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की आम्ही सर्व पुजारी मंडळ ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आम्हाला दत्त महाराजच, दत्तप्रभूच पाठवतात की बाबा हे कार्य आहे, या ठिकाणी हे व्हावं, की तेच करून घेणार आहेत सर्व, तेच करून करता करविता सर्व तेच आहेत.
दिसत. करता करविता.
आत्ताच्या तरुण पिढींना मी सल्ला देण्यापेक्षा एकच महत्वाचा सल्ला असा असेल की त्यांनी लवकरात लवकर एखादा सद्गुरू त्यांच्या सानिध्यात जावं, त्यांना शरण जावं आणि पुढचा मार्ग तेच दाखवते.
नक्कीच.
जे असेल त्यांच्या कुठलीही फील्ड असू दे, त्याच्यामध्ये सद्गुरूंच्या कृपेनं त्यांना तो मार्ग मिळेल. आणि आध्यात्मिक म्हणलं तर देवांची कृपा, इष्टदेव, कुलदेव या सगळ्यांची कृपा राहावी त्यांच्यावरती, याच्यासाठी काही उपासना आणि ती उपासना करत गेल्यानंतर मग तुमच्यामध्ये इतर गोष्टी, आर्थिक असू दे, सामाजिक असू दे, व्यावसायिक असू दे, अशी प्रगती होत जाते.
आरोग्याच्या.
आरोग्याच्या बाबतीत अशा प्रगती आपोआप होत जातात आणि ह्याला फक्त आणि फक्त गुरुकृपा पाहिजे.
नक्कीच.
गुरुकृपा मिळाली की होऊन जातं.
नक्कीच.
अवधूत चिंतन श्री
श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. हे होते रोहित गुरुजी. खऱ्या अर्थाने त्यांनी जे म्हटलं की करता करविता शेवटी तो आहे, आपण निमित्त ठरतो. आणि नक्कीच युवकांनी आता आपला प्रपंच चालवत असताना कुठेतरी आता व्यभिचार वाढतो आहे, व्यसनं वाढती आहेत, म्हणजे आता मोबाईलचं सुद्धा व्यसनच आहे, व्यसन म्हणजे त्याचे प्रकार आहेत, पण आता त्याच्यातून बाहेर पडून कुठेतरी आपला एक गुरु असावा, कारण गुरु तोच खरा जो प्रत्येक समय सांगतो चुकते पाऊल सुधारा, अशी आपण प्रचलित म्हण आहे.
हो हो खरंय खरंय.
आणि म्हणून आपल्या गुरुशिवाय आपला उत्कर्ष होत नाही, आपला उद्धार होत नाही, असंही गुरुजींनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. तमाम भाविक भक्तांना आजच्या जयंतीनिमित्त, शनिदेवाच्या या सोहळ्यानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि एकदा या मठात यावं, गुरुचरणी लीन व्हावं आणि आपला उत्कर्ष आपण करून घ्यावा, अशी भावनिक साध मी आमच्या सत्यार्थ न्यूज चॅनलतर्फे घालतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.